नमस्कार, आज आम्ही अ, जवळा क्षेत्रफळात आहे आणि माझं नाव अभिजित जोशी. तर अ, या ठिकाणी बघा आपण अपसायटी, मी ॲमवे व्यावसायिक आहे आणि अपसायटीबद्दल दादांचे आपल्याला अनुभव अ, त्यांच्याचकडून ऐकायचे आहे. दादा, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी आकाश रवींद्र विदळे, राहणार जवळा शहापूर. मी अपसाईटी हे औषध चार फवारणीमध्ये वापरलं आहे तुरीवर, त्यामुळे रिझल्ट एक नंबर आहे आणि फुलोर एक नंबर लागला. तर पहिल्या फवारणी हे वापरलं होतं तर आणि तोरंबे खूप छान होते तुरीला आणि तूर याच्यामुळेच भरलेली आहे. चारही फवाऱ्यात कंटिन्यू मी हे वापरलेलं आहे. अपसाईटी हे नावाचं औषध एक नंबर आहे, रिझल्ट खूप सुंदर आहे याचे.
दादा, तुम्ही अपसायटीसोबत आणखी काय वापरलं होतं मग फवारणीमध्ये?
याच्यासोबत याच्या अपसाईटीमध्ये सोबत फक्त अडीनाशक मारलेलं आहे आणि अपसाईड हे अपसाईटी मारलेलं आहे, बाकी दुसरं कुठलं औषध मारलेलं आहे. तुरीवर चारही फवारे कंटिन्यू याचेच मारलेले.
तर बघा, दादांनी दादांनी अपसायटीसोबत अ, म- बघा अपसायटीचे चांगले फायदे घेतले आहेत. त्यांचं पूर्ण क्षेत्रफळ आपण पाहू शकतो. तूर एकदम चांगल्या प्रकारे बहरली आहे. अ, सोबत दादा, एक प्रश्न माझा आणखी तुम्हाला विचारायचा आहे, तो असा की तुमच्या क्षेत्र तुमच्या गावामध्ये बाकीच्या तुरा पण आहे, पण त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक जाणवते तुम्हाला?
आपल्यामध्ये तोरंबे खूप चांगले लागलेले आहे. तूर एकदम ब्रँचेस आहे, ब्रँचेस केलेले आहे तुरीनं आणि माल खूप सुंदर आहे आणि पूर्णपणे भरलेली आहे.
तर हा फरक आहे अपसायटीचा. आपण पाहू शकतो तूर कशा प्रकारे भरलेली आहे. तर अपसायटीने चांगल्या प्रकारे दादांना रिझल्ट दिले आहे. आपण अ, स्वतः घेऊ शकतो चांगल्या प्रकारे. Thank you.